Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, जो आत्तापर्यंत आपण कधी इमॅजिन पण केला नसेल. तर होतं काय मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये ऐश्वर्या जानकीला चॅलेंजेस करत म्हणते की तू लहान लहान लढाई जिंकून स्वतःला मोठी विनर समजते, पण तुझी खरी हुशारी तेव्हाच कळेल ज्यावेळेस कोर्टाची तारीख येईल. आणि पुढे आपल्याला दिसतं की ऋषिकेश सुद्धा जानकीला म्हणतोय की मला आणि सौमित्राला आत्ताच इन्स्पेक्टर साहेब भेटले होते आणि ते आम्हाला असं म्हणाले की तुझी आईची डेड बॉडी कुठे सापडत नाही आहे. मग त्यावेळेस जानकी म्हणते की माझी आई अजूनही जिवंत आहे. आणि पुढे आपल्याला दिसतं की जानकीच्या हातामध्ये एक स्विमिंग सर्टिफिकेट आहे, ते पण तिच्या आईचं. मग त्यावरून ती अवंतिकाला म्हणते की याच्यावरून एक अर्थ स्पष्ट होतो की माझ्या आईला चांगलं पोहता येत होतं, म्हणजे आई तिची जिवंत आहे याची तिला खात्री आहे, पण शोधायचं कुठे हे तिला माहीत नाही. पण ते ऐश्वर्याला जरूर ठाऊक असेल हे आपल्यालाही माहीत आहे. बघूया पुढे काय होतं ते. जानकी ऐश्वर्याकडनं ते वधून घेते का कुठून काढून घेते ते बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आणि तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या भागात कोणता ट्विस्ट आपल्याला बघायला मिळेल, कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.